नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी माझी भूमिका स्पष्ट करणार आहे. व्हिडिओ अगदी छोटासा आहे, आपण पूर्ण पाहाल आणि त्याच्यानंतर आपलं मत व्यक्त कराल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा भगिनींनो, सर्वप्रथम मी आपल्याला सांगू इच्छिते की Active अंगणवाडी ह्या चॅनलच्या माध्यमातून, हे चॅनल एक लर्निंग पर्पज म्हणून आपल्याला अंगणवाडी केंद्रामध्ये चालणाऱ्या ॲक्टिव्हिटी असतील, अंगणवाडी केंद्रामध्ये जे वापरले जातात ते रजिस्टर असतील किंवा अहवाल असतील किंवा अंगणवाडी केंद्रामध्ये जे जे शिकवलं जातं ते असेल किंवा कुठल्याही प्रकारचं अभ्यासक्रमाचं असेल, तर ही या चॅनलच्या माध्यमातून सांगितलं जातं. त्याच पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन सध्या 2021पासून सुरू आहे. त्याच्या संदर्भातील मी वेगवेगळ्या व्हिडिओ, वेगवेगळे अपडेट येतात तसे व्हिडिओ करण्याचा प्रयत्न मी करत असते. तर भगिनींनो, सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना सांगू इच्छिते की Active अंगणवाडी चॅनलच्या माध्यमातून जे मी वेगवेगळ्या गोष्टी दाखवते, तर त्या साऱ्या गोष्टी फक्त आणि फक्त आपल्या भगिनींसाठी, म्हणजे माझ्या सेविका ताई असतील, माझ्या मदतनीस ताई असतील, यांना उपयोग होईल, यांना शिकायला मिळेल किंवा यांना त्या व्हिडिओंचा उपयोग होईल, याच्यासाठीच माझा हेतू असतो. म्हणून मी पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनच्या व्हिडिओ बनवत असते. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस आपला संप कालावधी होता, तर संप कालावधीमध्ये मी मोर्चाच्या संदर्भामध्ये व्हिडिओ बनवत होती. तर ते व्हिडिओ बनवण्याचा उद्देश देखील भगिनींनो आपल्यासाठीच होता की आपलं संघटन व्हावं, आपल्या हक्कांसाठी आपण लढत होतो आणि मला असं वाटत होतं की आपण एक संघ राहावं, म्हणून मी वेगवेगळ्या व्हिडिओ अगदी पूर्ण मोर्चाच्या कालावधीमध्ये बनवल्या. तर सगळं प्रथम मी दोन गोष्टी क्लिअर करून देते. पहिली गोष्ट म्हणजे जर मी पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर व्हिडिओ बनवत असेल किंवा अंगणवाडीला धरून कुठली व्हिडिओ बनवत असेल, तर मला कार्यालय सांगतं किंवा ऑफिसकडून येतं किंवा शासन सांगतं म्हणून मी ती व्हिडिओ करत नाही. तर त्या व्हिडिओ मी फक्त आणि फक्त आपल्या भगिनींना त्याचा उपयोग व्हावा आणि त्या व्हिडिओ बघून त्यांनी अगदी उत्तमरित्या काम करावं, ही माझी निरपेक्ष भावना असते. आपल्या भगिनींना त्याचा फायदा व्हावा हाच माझा हेतू असतो. हे झालं पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनच्या संदर्भात. आणि दुसरी गोष्ट की आपण मोर्चाच्या कालावधीमध्ये किंवा संप कालावधीमध्ये ज्या मी व्हिडिओ करत होती, ह्या व्हिडिओ देखील मी आपल्या हक्क मागण्यांसाठी, आपलं संघटन व्हावं म्हणून जर मी करत होती, तर मला युनियन सांगत होती म्हणून मी व्हिडिओ बनवत नव्हती भगिनींनो. त्या व्हिडिओ देखील मी आपल्यासाठी करत होती. म्हणजे माझ्या साऱ्या भगिनी एकवटतील, आपण आपले हक्क मिळवू. आता मोर्चानंतर काय झालं हे सगळ्यांना माहिती आहे, त्याच्यावर मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून भाष्य करणार नाही. फक्त मी तुम्हाला दोन गोष्टींमधला बदल जाणून देते की संप कालावधीमध्ये मी व्हिडिओ करते त्यासुद्धा आपल्यासाठी, आपलं संघटन व्हावं म्हणून करते. मला युनियनने सांगितलं म्हणून मी व्हिडिओ बनवलेली नाही. ही मी भूमिका मध्ये आधी क्लिअर करते. मी आज भूमिकाच मांडणार आहे. आणि दुसरी गोष्ट पण मी तुम्हाला सांगितली की पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवरच्या व्हिडिओ देखील मी ऑफिस सांगतं म्हणून मुळीच करत नाही. तर मला असं वाटतं की माझ्या साऱ्या भगिनींनी ते काम उत्तमरित्या करावं, त्यांना ते जमावं, कारण पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन ही खूप किचकट आहे आणि मला त्याच्यातलं नॉलेज येत आहे किंवा मला जमत आहे, म्हणून मी माझ्या ज्या कमी शिकलेल्या भगिनी आहेत किंवा सगळ्यांना समजावं. मुळात कमी शिकणं म्हणण्यापेक्षा माझ्या भगिनी ह्या खूप हुशार झालेल्या आहेत, आता त्या सगळ्या गोष्टी वापरायला लागलेल्या आहेत, परंतु ती ॲप्लिकेशन दिवसेंदिवस अपडेट आणत आहे आणि ते अपडेट तुम्हाला समजावून सांगितले म्हणजे तुम्ही जेणेकरून व्हिडिओच्या माध्यमातून ते काम कराल म्हणून मी टाकत असते. बाकी याच्या मागे ना मला युनियन सांगतं ना मला शासन सांगतं किंवा मला ऑफिस सांगत नाही, अशा पद्धतीने मी व्हिडिओ या करत असते. तर मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याकडून कमेंट एवढ्याच अपेक्षित आहे भगिनींनो, जर मी पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर व्हिडिओ केल्या तर आपल्यामध्ये काही दुमत आहे का, माझं काही चुकतं आहे का, मी संप कालावधीमध्ये व्हिडिओ केल्या तर हे देखील माझं कुठं चुकत होतं का? मला फक्त आपल्याकडचं मत अपेक्षित आहे की मी जे पण माझ्या चॅनलच्या माध्यमातून सांगते तो माझा हेतू फक्त निरपेक्ष असतो, माझ्या भगिनींसाठी असतो, म्हणून मी व्हिडिओ करत असते. मला व्ह्युअर्स मिळावे किंवा मला कुठल्याही प्रकारचा फायदा व्हावा म्हणून मी मुळीच व्हिडिओ करत नाही. तुम्हाला माहिती आहे की जर मला वाटलं योग्य आहे तरच मी व्हिडिओ करते आणि माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये रिॲलिटी असते, हे देखील तुम्ही पाहिलेलं आहे. कुठलाही चुकीचा मेसेज किंवा कोणाचंही घेऊन मी व्हिडिओ बनवत नाही, जे आहे तेच मी तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करते, कारण की मी तुमच्यातली भगिनी आहे. मला आपल्या साऱ्या भगिनी एकसारख्या आहेत, मला असं वाटतं आपल्या भगिनींचं एकच संघ व्हावं म्हणून माझा हा प्रयत्न असतो. तर तुम्हाला काय वाटतं माझ्या या भूमिकेबद्दल, तर आपण ते स्पष्ट कराल, कारण असं व्हायला नको की संपाचा कालावधी संपल्याबरोबर ताईंनी पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर व्हिडिओ सुरू केल्या. तर भगिनींनो तसं काहीच नाही आहे. फोनच्या संदर्भात देखील मला एक कमेंट अपेक्षित आहे की आपल्या पूर्ण महाराष्ट्रातून कोणत्या जिल्ह्यामध्ये आपल्याला फोन मिळाले, हे देखील मला कमेंटच्या माध्यमातून जिल्ह्याचं नाव टाकून टाका, म्हणजे जेणेकरून मला कळेल की आपल्याला किती जणांना फोन मिळाले आणि काम करण्यासाठी फोन असेल तर आपण ते काम करू, हे देखील मला क्लिअर माहिती आहे. माझा स्वतःचा फोन देखील आता काम करायला सपोर्ट करत नाही, तर त्याच्यामुळे मी समजू शकते भगिनींनो की आपल्याला फोनची नितांत गरज आहे आणि शासनानं दिलेलं काम आहे ते आपल्याला करावं लागणार, पण माझ्यावर कोणी सक्ती करते म्हणून मी व्हिडिओ करत नाही, हे मी आधी सांगून देते. माझं हे पर्सनल चॅनल आहे, पण हे चॅनल माझ्या फक्त भगिनींसाठी आहे. मुळात मी चॅनलचं नाव Active अंगणवाडी ठेवलेलं आहे, याचा अर्थ Active अंगणवाडी अंगणवाडी हे चॅनल तुमच्या माझ्या साऱ्या भगिनींचंच आहे असं समजून त्या चॅनलकडे पहा. एवढंच मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छिते आणि कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नोंदवा. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच, धन्यवाद.